नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि 2 कांदे उभे कापून घेतलेले आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी कांदा सोनेरी होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी इथे 2 टोमॅटो बारीक कापून टाकलेले आहे. आता हे देखील 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं आलं टाकलेलं आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि 7 ते 8 काजू टाकलेले आहे. तर आता आपल्याला हे देखील 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. तर आता हे परतलं गेलेलं आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आणि थंड झाल्यावर मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आणि मी इथे पनीरचे छोटे छोटे क्यूब्स केलेले आहे, तर ते आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये 2 चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 काळी मिरी, 3 लवंग आणि 2 वेलची टाकलेली आहे, पाव चमचा jeere टाकलेले आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे आणि आपल्याला हे 1 ते 2 मिनिटांसाठी तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावर मंद आचेवर 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे आणि 3 ते 4 मिनिटांनंतर बघूया, याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. तर इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जीरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला आणि इथे मी अर्धा चमचा पनीर मसाला टाकलेला आहे. तर आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. मंद आचेवर 2 मिनिटांसाठी आपण हे व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा दही टाकलेला आहे आणि आपल्याला आता हे सतत 2 ते 3 मिनिटांसाठी असं दही हे हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं.
तर आता तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनी दही हे छान त्यात मिक्स झालेलं आहे. आणि याच्यामध्ये मी आता थोडं पाणी टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जी टोमॅटो प्युरी बनवली होती त्याच्यामध्येच मी पाणी टाकलेलं आहे आणि तेच पाणी टाकलं. तर 1 ग्लास साधारण पाणी टाकलेलं आहे मी. आता याच्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकलेली आहे आणि कसुरी मेथी 1 चमचा हातावर अशी चोळून टाकलेली आहे. आणि आता एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. कसुरी मेथीने भाजीला खूपच छान अशी टेस्ट येते. आता 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये हे पनीर तळलेले होते ते टाकून घेऊया. आणि इथे मी 7 ते 8 काजू टाकलेले आहे. आणि आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता आपण त्याच्यावर 7 ते 8 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवायचं आहे. तर 7 ते 8 मिनिटांनंतर आपण बघूया आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरून आपण आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मस्त आपली पनीर भाजी ही तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.